नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Sai computer education Digras येथे महिलांकरिता मोफत शिलाई प्रशिक्षण कार्यक्रम. साई कॉम्प्युटर एज्युकेशन, राधानगरी बंगले आउट, दिग्रस येथे महिलांकरिता मोफत शिलाई प्रशिक्षण कार्यक्रम राबविण्यात येणार आहे. अठरा ते पंचेचाळीस वयोगटातील महिलांकरिता तीन महिने कालावधीचा कोर्स राहणार आहे. मोफत प्रशिक्षणासोबतच स्कॉलरशिप एकवीसशे रुपये व प्रमाणपत्र सुद्धा मिळणार आहे. प्रशिक्षण पूर्ण केल्यास पन्नास हजार बँकेकडून कर्ज सुविधा मिळेल. साई कॉम्प्युटर येथे कॉम्प्युटर टायपिंग व एम एस सी I टीला प्रवेश देणे सुद्धा सुरू आहे. अधिक माहितीकरिता lab one, Sai computer education, hotel Manohar, जुने बस स्टँड जवळ, Digras. Lab two, Sai computer typing, Radhanagari बंगले आउट, दिग्रस. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याऐंशी तीस एकोणचाळीस नव्याण्णव झिरो आठ यांच्याशी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.